नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आज थोडं मोकळं शेत आहे, पण तुम्हाला एक शेत काढतानाची तयारी कशी करायची ती पहिल्यापासून मी तुम्हाला सांगतो, कारण आपण थोडं शेत काढून घेतलेलं आहे. इकडे जर बघू शकता आपण, हे बघा तुम्ही काल टेस्टिंग केलेलं आहे आणि इथं हॉल आपण जोडलेला आहे. आता इथनं हे जे आहे आता तुम्हाला दाखवतो, हा टी आहे, इथून इकडं वर ते झाड दिसतंय तिथं विहीर आहे आपली, तिथून इकडं पाईपलाईन आलेली आहे. आणि आता इथं आपलं पहिली सबलाईन होती ह्या बांधाला, तर आता काय केलेलं आहे आपण इथं त्याला कनेक्शन दिलेलं आहे. आणि इथून खाली इथनं बघितलं तुम्ही तर या बघा इथून खाली असं तुम्हाला कनेक्शन नेलेलं आहे. आणि इथं पुढं सबलाईन जोडायला टेलपीस काढून ठेवलेला आहे. इथं हॉल केलेला आहे, जेणेकरून हा हॉल बंद केलं की जी पाईपलाईन खाली दिसत्या, आता इथं तुम्हाला तो टी दिसतोय का बघा, ह्या ज्या पाईपा दिसतात त्या पाईपापासून काय तिथं टी आहे आपला, तिथे एक सबलाईन येणार आहे आणि तिथून वर पाणी आणि इकडून खाली असं निम्म निम्म आपण पार्ट करणार आहे. तर खाली जायला लागू नये म्हणून काय केलं आपण, इथंच हॉल केलेला आहे, इथंच हॉल केलेला आहे. हा हॉल बंद केला की बंद होते. आता हे जवळजवळ मित्रांनो आता एक 500 फूट पाईपलाईन आपण केलेली आहे, 3 इंची पाईपलाईन आहे. तर त्याच्यासाठी आपला खर्च जवळजवळ 25 पाईपा लागल्या, 25 दोन्ही 50 आणि 1 2 3 पाईपा राहिलेले शिल्लक, ते आपण खालच्या शेत तुम्हाला दाखवतो ते तुम्हाला समजेल. तर 25 पाईपाचा आपला जवळजवळ 20,000 खर्च आणि त्याचा JCBचा खर्च आहे तो एका दिवसाचा 7 ते 8 हजार रुपये आपल्याला आलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो, आता इथंच निघालो मी. तर हे अशा पद्धतीने काय केले, परत JCBनं काय केले, चढणं होऊ नये म्हणून काय केले, खोर समोरचं फिरवून सपाट म्हणजे शेताची लेवल एकसारखी केलेली आहे. हे आता रानात आपण ताग लावायचा आहे, ताग थोडं कारखान्याचा येणार आहे, त्यामुळं तागाचं ते नियोजन आपण करायचं आहे. आता याच्यामध्ये सऱ्या पाडून आपण ताग लावणार आहे आणि लेझर ड्रीप जोडणार आहे, जेणेकरून ताग हा एप्रिलमध्ये आपल्याला मुजवता येईल आणि मार्चमध्ये मुजवता येईल आणि एप्रिल मेमध्ये रान तापल जरा. आता या पाईपला ज्या आहेत त्या सबलांसाठी आपण आणून ठेवलेल्या आहेत त्या. तर इकडे जर बघितलं तुम्ही आता हा खालचा टी आहे बघा, इथं बघितलं असेल. आता शिल्लक राहिलेलं पाईप आहेत, ह्या बांधाला आपण काय करणार आहे, इथून अशी सबलाईन टाकणार आहे. तर आता काल आपण टेस्टिंग केलं होतं. आता हे जे वल आलेलं दिसतंय तुम्हाला मित्रांनो, काय झाले, इथलं पाणी ह्या शेतात आले आणि हे पाईपलाईन केलेलं इथं खड्डा पडलाय बघा, म्हणजे खाली अजून आणणार आहे. ह्या खड्ड्यातनं काय झाले, हे पाणी इकडं पाणी खाली आले आणि इकडं जिरापले मित्रांनो, दिसतंय काय थोडं जिरापले. आता खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. खाली जाण्याच्या आधी शेत बघा मित्रांनो. हे आपलं पहिले इथं काय होतं, इथंपर्यंत शेत होतं. हा जो बांध दिसतोय आणि इथून कडे सगळे झाडे होते. जवळजवळ 10 ते 12 गुंठ्याचा शेत निघलेलं आहे आपल्याला. तर हे आता आपण बांध घालून घेतलेला आहे. त्याचं निचरा पद्धत आपण ज्यावेळी ऊस लावणार आहे त्यावेळी करून घ्यायची आहे. फक्त आता काय होत होतं, इथं पहिला आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय की हे झाडे होती आणि त्या कोपऱ्यात विहीर आहे, तिथं ती झाड दिसते ना, तिथं विहीर आहे. मग त्याचं पाणी निचरा होऊन ह्या शेतात येत होतं आणि 24 तास या शेतामध्ये ओल राहत होते. त्यामुळे जमीन देड अवस्थेत म्हणजे मृत अवस्थेत माती गेलेली होती. ते आता जेवण करायचे आपण, त्यासाठी आता हे नांगरून टाकणार आहे आपण. तर खाली जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी. तर आता काय केलंय मित्रांनो, ती टी आहे तिथून इकडं अशी आडवी पाईपलाईन करून आपण ह्या रानासाठी आपल्याला टी पाहिजे होता, म्हणून आपण काय केलंय इथं सेंटरला काढून घेतलाय. हे काल आता पाणी आलेलं दिसते तुम्हाला, हे टेस्टिंग केलेलं आपण, त्यामुळे ते पाणी आले. टेस्टिंग करणं गरजेचं आहे. आता हा टी करून काय करायचं आपण, अशी सबलाईन टाकायची आणि तिकडून इकडं आणि तिकडून इकडं अशा पाईपा टाकून घ्यायच्या त्या, जेणेकरून आपल्याला नियोजनाला बरं पडेल. तर ह्या पद्धतीनं आपण काय केलं, इथं टी काढून घेतलाय. टेस्टिंग करणं मित्रांनो महत्त्वाचं आहे, कारण मुजवण्याच्या आधी टेस्टिंग करा, नाहीतर काय होतंय कुठं लिकेज जर राहिलं तर परत आपल्याला डबल ताप होतो. तर अशा पद्धतीने हा बांध कोरलाय आणि जी माती आहे ती एका साईडनं लावलेलं आहे. हे आता कालांतरानं त्याच्याबरोबर एक संघ होणार आहे, माती जाम बसणार आहे. फक्त टीसाठी आपण इथं मध्ये थोडं उकरणार आहोत. तर मित्रांनो हे शेत आहे आपलं, तुम्ही जर बघितलं हे आता वाळायला जरा वेळ लागणार आहे. आज उद्या ऊन लागले की वाळायचं, मग 2-3 दिवसांनी आपण हे नांगरून टाकायचं आहे. आता इकडे बघितलं तुम्ही तर हा रस्ता केलाय, कारण इकडचा जर समजा ऊस लावेल काय लावेल, जे पीक काही पीक घेईल आपण ते काढण्यासाठी आपल्याला रस्ता हवा आहे, त्यासाठी हा रस्ता. आता इथं ऑलरेडी त्या विहिरीचा ढीग होता, तो ढीग आपण सफाई करून त्याच्यातले जे दगड वगैरे आहेत ते खाली घातले, जेणेकरून रस्ता कायमस्वरूपी मजबूत आपल्याला होईल आणि आपला रस्त्याचा प्रश्न मिटेल. तर अशा पद्धतीने एका कोपऱ्यात आपण वर वाहनं काढण्यासाठी रस्ता केलेला आहे आणि हे आपलं शेत आहे. तर शेत कसं वाटतंय बघा मित्रांनो. इकडे जर बघितलं तुम्ही मित्रांनो, आता हे बघा तुम्ही, हे दगडाचा ढीग इकडं टाकलेला आहे. आता खाली जर बघितलं तुम्ही तर हे जे दिसतंय बघा पाणी, वडा इकडं विहीर आहे, ही शासकीय विहीर आहे, या विहिरीला पाणी नाही. आश्चर्य काय आहे की खडकामध्ये विहीर असल्यामुळं त्याला पाणीच येत नाही. एकदा उपसले की 5-5 6-6 महिने त्याला पाणी वाढत नाही, वडा साईडला असून सुद्धा, कारण ते पूर्ण खडक आहे, पाण्यात याचा संबंधच येत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे बघा, इथं जर खाली बघितलं आपण तर हे वडाच लागला. तर हे जळण भरपूर आहे. अशा पद्धतीने आपण बांध घालून लेवल करून घेतलेले. आता हे नांगरल्यानंतर परत रोटर मारल्यानंतर अजून लेवल हे जी चांगल्या पद्धतीने होणार आहे. माती फक्त त्या बाजूने ह्या बाजूला आपण लावून घेणार आहे. दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवतो. आता इथं चर काढलेलं आहे मित्रांनो, हे बघितले तुम्ही तर चर का काढल्या, ही विहीर आहे आणि या विहिरीचं पाणी काय होतं आपल्या रानाच्या लेवलच्या वर येत होतं, त्यामुळे काय होत होतं पाणी झिरपून ह्या शेतात कायम यायचं. तर ते पाणी येऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे, इकडे चर मारले विहिरीच्या साईडनं, जेणेकरून त्या चरीमध्ये विहिरीचं पाणी जाईल. तुम्हाला विहीर दाखवतो करून. ही विहीर आहे आणि त्या बाजूला आपण तिथं चर मारलेला आहे, जेणेकरून तिथं वगळच आहे, त्या वगळीतनं पाणी वडायला जाते, जेणेकरून एका लेवलच्या वरती पाणी येणार नाही आणि आपलं रान सुरक्षित राहील. तर आता मित्रांनो आपण काय नियोजन करायचं आहे, ह्याला खतं टाकून घ्यायचे आहेत आणि नांगरून इथं काय करणार आहे आपण 2 ते 3 टॉल्याचा किंवा 4-5 टॉल्याचा इथं ढीग लावून घेणार आहे आणि शेणखत आपण टाकून घेणार आहे. तर ते आपण ढीग लावून घेणार आहे आणि नंतर ज्यावेळी ऊस लावायचा आहे तोपर्यंत आपण कुजवून त्याच्यावर जीवामृत वगैरे जीवाणू मारून ते अधिक चांगलं करून मग ते नंतर ऊस लावताना विस्कटणार आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा जावा आणि ह्यामध्ये अजून काय नियोजन करता येतंय का ते मला सांगा, जेणेकरून माझं काही जर चुकत असेल तर त्याच्यामध्ये बदल करता येईल. आणि अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन तुम्ही सुद्धा करा. जमीन आपली नवीन काढताना पहिली गोष्ट पाणी आहे, पाणी उपलब्ध आहे का. दुसरी गोष्ट आहे पाणी असेल तर तिथून पाईपलाईन आपल्याला कुठून करता येईल किंवा त्याचा अंतर किती आहे, त्याचा खर्च किती आहे, त्याला उकरायला लागणारा खर्च किती आहे, JCBचा खर्च. आता याचा जर JCBचा खर्च सगळा धरला तर 5 दिवस मशीन चालू होतं, कारण प्रचंड झाडे होती. व्हिडिओमध्ये मगाशी तुम्ही बघितले.
तर त्या पद्धतीनं करायला गेलो, त्यामुळे 27 ते 28 तास आपलं खर्च भरलेला आहे. म्हणजे 28,000 किरकोळ पाईपलाईन वगैरे सगळे मिळून 22,000 असे 50 ते 60,000 रुपये आपले याच्यामध्ये गेलेले आहेत. पण जवळजवळ 12 गुंठ क्षेत्र आपल्याला याच्यामध्ये निघलेलं आहे. 12 गुंठ म्हणजे जवळजवळ 1 लाखांनी जर धरलं तर 12 लाखाचं आपल्याला शेत इथं निघलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सुद्धा जिथं आपलं शेत पडून असेल किंवा काय तर त्याची तयारी करा, ते क्षेत्र ओलिताखाली आणा. झाडं तोडण्याला विरोध आहे माझा, पण पर्याय नव्हता, कारण जमीन आपली त्या पद्धतीने आहे. भविष्यात आपण काय करणार आहे, हे जे बांध आहे साईडनं त्या बाजूला आपण झाडं लावणार आहोत. नारळ असेल, सुपारी असेल, त्या पद्धतीची झाडं आपण तिथं लावणार आहोत. त्यामुळं असं नाही की इथली झाडं काढले म्हणून दुसरी लावणार नाही, तर झाडं आपण लावणार आहे. पण हे आपल्या हक्काचं 70 गुंठ्याचं क्षेत्र आहे, तर हे आपल्याला पूर्णपणे बागायत व्हावं यासाठी आपण हे क्षेत्र काढलेलं आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजून आपली काही शंका असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा मला कमेंट करा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.